नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपल्या कापूस पिकाला 30 दिवस पूर्ण झाले. 30 दिवस पूर्ण होत असताना या ठिकाणी आपण आपल्या कापूस पिकाला दुसरा खताचा डोस दिला आहे. या खताच्या डोसामध्ये आपण आपल्या कापूस पिकाला DAP एक बॅग, त्याचसोबत MOP potash अर्धी बॅग, त्याचसोबत युरिया अर्धी बॅग आणि सल्फर 10 किलो याप्रमाणे मिक्स करून प्रति एकर याप्रमाणे हा आपल्या कापूस पिकाला डोस दिला आहे. मार्केटमध्ये 10-26-26 उपलब्ध नसल्या कारणामुळे आपण हा खताचा डोस आपल्या कापूस पिकाला या ठिकाणी दिला आहे. हे खत टाकत असताना आपल्याकडे घरचे बैल नसल्यामुळे आपण हा वरती टाकून दिला आहे आणि त्यानंतर बैलाच्या साहाय्याने डवरणी किंवा पाळी मारून घेतली आहे, जेणेकरून टाकलेले खत हे माती आड गेले आहे आणि आपल्या कापूस पिकाला हे लागण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.